काय झालं? प्राणप्रतिष्ठे अगोदरच अयोध्यामध्ये आले हजारो लाखो माकडे, हजारो लाखो वानरे. पण त्या अगोदर तुम्ही जर एक सच्चे सनातनी असाल तर या व्हिडिओला नक्की लाईक, सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. बावीस जानेवारी या दिवसाची वाट हे संपूर्ण भारत बघत आहे. पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीराम या अयोध्यामध्ये स्थापित होणार आहेत किंवा अयोध्यामध्ये त्यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, याची वाट आपण पाचशे वर्षापासून बघत आहोत. तर अचानकच असं काय झालं की हजारो लाखो माकडे हे अयोध्यामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. या बावीस जानेवारीची आपण सर्वच जण खूप आतुरतेने वाट बघत होतो आणि आता तो दिवस जवळ आलेला आहे. आणि हेच चमत्कार अचानक कुठून घडत आहेत तर याची सुद्धा माहिती आपल्याला मिळालीच पाहिजे ना. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम हा संपूर्णपणे एक हप्ताभर एक सप्ताहभर चालणार आहे. प्रभू श्रीरामांनी रामेश्वरपासून श्रीलंकापर्यंत जाण्यासाठी रामसेतूचं निर्माण केलं होतं आणि त्यामध्ये प्रामुख्याची जी भूमिका होती तर ती वानरांची होती. वानरांशिवाय हा रामसेतू बनणे अशक्यच होते. त्याचबरोबर अनेक पशुपक्ष्यांनी रामसेतू बनवण्यासाठी आपलं योगदान दिलेलं होतं. त्यामध्ये अनेक प्रकारचे पशुपक्षी, भालू, गिद्ध आणि गिलहरी म्हणजेच खरगोश वगैरे सर्व सामील होते. म्हणजेच काय, याच्या सर्वांच्या मेहनतीचा एक परिणाम आपल्याला कुठे बघायला मिळतो तर मजबूत अशा रामसेतूमध्ये आपल्याला बघायला मिळतो. आणि ज्यावेळेस श्रीराम हे विजयी होऊन अयोध्यामध्ये आले त्यावेळेस दिवाळीचा पर्व साजरा केला जे गेला आणि हाच आता दिवाळीचा पर्व एकदा परत आपल्या भारतामध्ये साजरा केला जाणार आहे, तो म्हणजे बावीस जानेवारीला राम मंदिरामध्ये भगवान श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. पण आपल्या हिंदूंसाठी हा खूप दुःखाचा दिवस आहे की जिवंत असताना त्यांना एका तंबूमध्ये राहावे लागले. पण असं म्हणतात ना, खऱ्याला कितीही दाबवा पण तो खरं एक दिवस आपल्या समोर येऊन उभा राहतोच. ज्या प्रकारे प्राणप्रतिष्ठेचा दिवस जवळजवळ येत आहे त्याच प्रकारे अनेक प्रकारचे चमत्कार हे अयोध्यामध्ये घडताना आपल्याला दिसून येत आहेत. त्यातला सर्वात पहिला चमत्कार म्हणजे अनेक गरुड. गरुड हे काही वर्षापूर्वीच लुप्त झालेले होते आणि अचानकच प्राणप्रतिष्ठेमध्ये हे कुठून आले आहेत हा खूप मोठा चमत्कार एक मानला जात आहे. आणि या गरुडांनाच जटायूचा वंशजसुद्धा म्हटलं जात आहे. एवढंच नाही तर अयोध्या राम मंदिराच्या जवळ अनेक प्रकारचे वानर आणि माकडसुद्धा आपल्याला बघायला मिळत आहेत. असं म्हणतात की या अगोदर कधीच अयोध्यामध्ये एवढे वानर बघायला नाही मिळाले, पण जसं जसं अयोध्याच्या प्राणप्रतिष्ठेचा मुहूर्त जवळजवळ येत आहे तसे तसे हजारो लाखो वानर आपल्याला इथे बघायला मिळत आहे. आणि श्री हनुमानजींना सुद्धा एक वानराचंच रूप मानलं जात आणि त्याचबरोबर लंकावरती विजय प्राप्त करण्यासाठी प्रभू श्रीरामांची साथ सुद्धा या वानरांनीच दिलेली होती. ज्यावेळेस त्यांची भेट सुग्रीव बरोबर झाली त्यावेळेस त्यांना एक नवीनच दिशा मिळाली. लंकावरती विजय प्राप्त करण्याचा एक आश्वासन त्यांना मिळालं. असं म्हणतात की जर हे वानर नसते तर लंकावरती विजय प्राप्त करणं मुश्किल होतं. पण मित्र आणि मैत्रिणींनो, जसजसं प्राणप्रतिष्ठा जवळ येत आहे तसतसे हजारो आणि लाखो वानर परत अयोध्यामध्ये येत आहेत. मंदिराजवळच लाल वानर भरपूर प्रमाणात दिसत आहेत. त्याचबरोबर भालू सुद्धा आपल्याला तिथे बघायला भेटत आहेत. त्याला जामवंतचं रूप सुद्धा मानलं जात आहे. जसे जसे दिवस जवळ येत आहेत तसतसे अनेक प्रकारचे चमत्कार अयोध्यामध्ये घडताना दिसून येत आहे. अशा अशा गोष्टी आपल्यासमोर येत आहेत. या गोष्टी संपूर्णपणे रामायणाशी आणि श्रीरामांशी जोडलेल्या गेलेल्या आहेत. या गोष्टी किंवा हे चमत्कार आपल्यासमोर बघायला आपल्याला मिळत आहेत. ज्यावेळेस रावणाबरोबर श्रीरामांचं युद्ध झालं त्यावेळेस एक तरफ होतं भगवान श्रीराम आणि एक बाजूला होते रावणाची खूप बलशाली अशी सेना. आणि श्रीरामांची तर अशी सेना होती की या अगोदर त्यांनी कधीच असं युद्ध लढलेलं नव्हतं. युद्धामध्ये ते पारंगत सुद्धा नव्हतं. आणि ही वानर सैनिकांची सेना होती. रावणाने श्रीरामांच्या सेनेचं मजाक उडवला होता, पण शेवटीच या सेनेने त्याला हरवलं आणि विजय प्राप्त केली. पण त्यानंतर त्या युद्धानंतर त्या वानर सेनेचं काय झालं हे कोणालाच माहीत नाही. वाल्मिकी रामायणानुसार श्रीराम ज्यावेळेस अयोध्यामध्ये आले त्यानंतर ह्या सेनेचं काय झालं, ही सेना कुठे गेली हे कोणालाच माहीत नाही. ह्या सेनेचं नेतृत्व करणाऱ्या महासेनापती सुग्रीव आणि अंगदचं काय झालं? त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. मोठमोठे रहस्य या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहेत. आज जी अयोध्यामध्ये आपल्याला सेना बघायला मिळते, काहीचा संबंध रामायणाबरोबर जोडलेला गेलेला आहे. पहिल्यांदा आपण जाणून घेऊया राम मंदिराचा इतिहास. पौराणिक मान्यतेनुसार राजा विक्रमादित्य ज्या वेळेस या भूमीवरती आले त्यावेळेस त्यांना या भूमीवरती अनेक प्रकारचे चमत्कार बघायला मिळाले आणि त्यानंतर त्यांना कळालं की ही जी आहे तर ती श्रीरामांची भूमी आहे. त्यानंतर यांनी तिथे श्रीरामांच्या मंदिराचं निर्माण केलं. त्यामध्ये खूप मोठे मोठे काळ्या कलरचे स्तंभ त्यांनी उभे केले होते. पण चौदाव्या शतकामध्ये ज्यावेळेस मुघलांचं राज्य आलं त्यावेळेस त्यांनी श्रीरामांच्या जन्मभूमीला नष्ट करून तिथे बाबरी मस्जिद त्यांनी उभी केली होती. त्यानंतर पंधराशे पंचवीसमध्ये बाबर मस्जिद तिथे बनवण्यात आली. बाबरी मस्जिदचे तीन हिस्से होते. त्यातला बाहेरचा जो हिस्सा होता तिथे प्रभू श्रीरामांच्या छोट्या रूपाची पूजा केली जात होती. याला रामचबुतरा असं सुद्धा म्हणण्यात येत होतं. पण एकोणावीसशे एकोणचाळीसमध्ये राम मंदिराची जी ती मूर्ती तिथे निघाली जी बाबरी मस्जिदच्या खाली होती. बाबरी मस्जिद आणि राम जन्मभूमीच्या अनेक वर्ष चाललेल्या ह्या कोर्ट केसेसमध्ये शेवटी आपल्याला विजय प्राप्त झाला आणि प्रभू श्रीरामांचं मंदिर तिथे बांधण्याचा एक निर्णय घेण्यात आला. आणि त्यावेळेसच हे जे वानर आहेत किंवा हे जे माकड आहेत तर ते अयोध्यामध्ये आपल्याला दिसायला लागले. कारण खूप महत्त्वाचं आहे वानर सेना ही प्रभू श्रीरामांसाठी. त्यांनी युद्ध लढलेलं होतं त्यांच्यासाठी, त्यामुळेच वानर सेना ही आपल्याला अयोध्यामध्ये दिसायला लागलेली आहे. तर अशा पद्धतीची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.